नमस्कार, जोडी सासू सुनेचे या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपल्याला करायचं आहे बोल्हाईच मटण. तर चुलीवरतीच शिजणार आहे, पाट्यावरचंच वाटण वाटणार आहे आणि चुलीवरतीच मस्त कडक भाकरी करणार आहेत. तर चला आपण आता चूल पेटवली आहे आणि मस्त असं बकऱ्याचं मटण करणार आहे. तर बकऱ्याच्या मटणाला आमच्याकडं बोल्हाईच मटण म्हणतात, कारण बोलायला बोकडाचं मटण चालत नाही. जे शेळ्या मेंढ्या शेळ्या असतात ना त्यांचं मटण पाणी ओलांडलं तरी त्रास होतो, त्यामुळं ना ते ब मटण आम्ही लोक खात नाही, कारण आम्हाला बोलाई आहे. तर बोल्हाईच मटण म्हणून आम्ही बकऱ्याच्या मटणाला बोल्हाईच मटण म्हणतो. तर चला आपल्याला करायचं आता बोल्हाईच मटण. तर चला आपण वाटणाची तयारी करून घेतली. तर हा कांदा ना बारीक चिरून घेतला एकदम, फोडणीला पण होईन आणि वाटणाला पण होईन म्हणून. तर हा लसूण, आलं, खोबरं खिसून घेतलं आहे आणि हे धनं घातलं आहे. कोथिंबीर तर आपली हिरवीगार आहेच आहे जवळच, तरी पण धनं घातलं ना छान वास येतो. तर आज आपल्याला बकऱ्याचं मटण मिळलं, काल भेटलं नव्हतं का, तर हे होतं म्हणजे संपलं होतं. आता आपलं गाव थोडं लहान आहे, त्याच्यामुळे इथं कधी मिळतं कधी नाही मिळत. तर खरं तर मंगळवारीच घ्यायचं होतं, पण हा व्हिडिओ बुधवारचा आहे, तर गैरसमज करून घेऊ नका. काल गुरुपौर्णिमा होती, तर आपण सुद्धा असं म्हणजे देवाधर्माचं पाळतो, पण इतर दिवशी खाण्यात असतं. तर हे बघा पाणी गरम करून घेतलं आहे आणि ना मटण छान असं धुवून घेतलं आहे. तर आता चुलीवरच पहिला भात करून घेतला, म्हणजे चांगली चूल पेटली. आता हे साईडने ओलं दिसतंय तुम्हाला, तुम्हाला वाटेल हे काय आहे, पण हे सगळं जागा ओली झाली आहे. पाऊस असतो ना, झिमझिम येते, मोठा पण पाऊस नाही सध्या. तर हे बघा, हे आमचं याचं भांडं आहे मातीचं, याच्यामध्ये आम्ही वष्टाची कालवणं करतो. तर हे बघा धुवून घेतलं आणि त्यामध्ये हळद टाकली आणि आता हे मीठ टाकणार. तर सारखं सारवायला लागतं, तरी पण खाली शेवाळ येतं जास्त इथं बुईला. तर म्हणजे माझा दाखवण्याचा उद्देश आहे की आम्ही चुलीवरती करतो आणि ते खायला पण खूप छान लागतं बरं का. असं नाही की म्हणजे मला जास्त येतं मी रेसिपी दाखवते, हा विषय नाही आहे. फक्त म्हणजे आम्ही चुलीवर करतो आणि आमच्याकडं असं गटमुट नाही चालत, असं बाजरीच्या भाकरी असतात, चुरून मुरून खायला लागतं म्हणजे कुस्करून. तर बघा आता मी पहिलाच तळून घेतलेला वाटणातला कांदा अर्धा फोडणीला टाकते आणि अर्धा वाटणाला ठेवला आहे. तर आता तो कांदा तर तसा पूर्ण तळलेला आहे, तर त्यामध्ये आपण पुन्हा थोडंसं तेल टाकून घेऊ. आत्ताही तेल टाकायचं आणि नंतर मसाला तळायला पण तेल टाकावं लागतं, तर म्हणून आता मी थोडंसं कमी तेल टाकले आणि आता यात हिंग आणि कोथिंबीर टाकले. तर कोथिंबीराची हिंगाची फोडणी कांद्यामध्ये बसली ना, वास खूप मस्त येतो. अजून आलं लसणाची एक फोडणी दिली की अजून छान होतं. तर आलं लसूण नाही टाकला, पण आपण नुसतं कांदा, कोथिंबीर आणि हिंगाची फोडणी दिली. तर आता बकऱ्याचं मटण म्हणल्यावर चुलीवर शिजायला जरा वेळच लागतो. तर आता मी बघा शिजायला ठेवले आणि छान असं हलवून घेते. आता चुलीवरती स शिजलं ना की चव त्याची खूप चांगली लागते आणि त्यामधून पण ते मातीचं मडका, त्याच्यामुळं तर अजूनच बेस्ट आहे एकदम. तर जे खाणारे आहेत ना अव्वल, त्यांना तर खूप आवडतं याच्यावरचं. आणि बघा आता याच्यात मी पाणी तर गरम करून ठेवलं आहे, तरी पण या ताटामध्ये पाणी ठेवून हे करायचंच आहे. हे बघा वाफ धरली आता, आता वाफ धरली, आता आपल्याला हे गरम पाणी टाकायचं त्याच्यामध्ये आणि मस्त असं शिजून घ्यायचं, जाळ घालायचा. तर कधी पण कुकरमध्ये काही लावा तुम्ही, भात लावा, वरण लावा, ते फाटतं, ते असं छान म्हणजे शिजत नाही. आणि या मातीच्या भांड्यात जरी डाळ जरी तुम्ही शिजायला लावली ना वरणाची, तरी खूप छान शिजते. पण आता ही मातीचं भांड्याचा विषय असा आहे, यात किती घासलं ना तरी त्यात त्याचा वास हा राहतच असतो. म्हणून आम्ही मग गुरुवार, सोमवार, शनिवार मातीच्या भांड्यात काही करत नाही, तर कारण ते वष्टाची भांडी झालेली आहेत. तर श्रावण महिन्यातसुद्धा भांडी वेगळी आहेत मातीची वापरण्याची. तर हे बघा पाऊस पडतोय, झिमझिम चालली आणि इथं काय वाटण वाटता येईना म्हणून पाटा इकडं उचलून घेतलाय आणि आता इथं पा वाटण वाटीत आहे. तर बघा, आणि आमच्या सूनबाईला ना वाटण वाटायला लय आवडतं, ती मला कधी वाटूनच देत नाही, ती म्हणते मीच वाटते. तर आणि ती खरंच लय बारीक वाटते, मस्त असं मेणासारखं एकदम छान बारीक असं वाटण असतं तिचं, खूप मस्त वाटते ते. तर हे बघा पाटा इकडे घेतलाय उचलून, पाऊस पडतो ना तिथंच ठेवलेला असतो आमचा पाटा. दारामध्ये गाडी लावण्यासाठी पत्रा टाकलेला आहे, त्याच्यामध्येच आपण चूल केलेली आहे. तर आता पूर्वीला घरांनी असायच्या चुली, पण आता नाही आहेत. आता घरं जरा स्लॅबची झाली, त्याच्यामुळं घरांनी चुली नाही आहेत, अशी बाहेरच करावं लागतं. तर ती वाटते वाटण आणि मी घालते चुलीला जाळ आणि नंतर आपल्याला करायच्यात गरमागरम अशा चुलीवरच्याच भाकरी. तर अशा खरपूस भाकरी गरम गरम आणि क झा कालवण, हे कालवण जरी कितीही वेळ झालं ना उतरून ठेवलं तरी त्याला छान उकळ्याच येत असतात आणि बराच वेळ मातीच्या भांड्यातलं कालवण गरम राहतं. आता अर्धा तास होऊन गेलाय, तर आता वास सुटलाय आपल्या मटणाचा. म्हणजे शिजल्यावरती मग मटण असो किंवा दुसरी कशाचीही भाजी असो तिचा वास येतो बघा. तसं आता आपल्या मटणाचा ना शिजल्यासारखा वास येतोय छान. तर आता मी थोडंसं काढून ठेवते, कारण आपल्या घरात लहान बाळ आहेत, त्यांच्यासाठी थोडंसं खारं काढून ठेवते. आणि आपल्याला द्यायची आता ते वाटण वाटलेले त्याला फोडणी. तर मी काय करणार आहे, हे वतून न घेताना कढईमध्येच मसाला तळून त्याच्यामध्ये वतणार आहे.
तर आता आपल्याला वतायचं आहे त्यामध्ये मसाला तळून. तर हे बघा कशा उकळ्या चालल्यात आहे ना, किती छान वाटतं. मग तुम्ही सांगा, असं मातीच्या भांड्यात केलेलं कालवण लवकर कधी गार होतं का? नाही होत गार, आणि बराच वेळ ते गरम राहतं, खूप छान असं, आणि खायला तर खूप चवदार लागतं. तर हे बघा आता मसाला टाकून घेतला. माझा मसाला घरचाच आहे, फक्त मी एव्हरेस्ट मसाला वापरत असते, कारण मसाल्यामध्ये मी खूप प्रकारचे सगळे मसाले घातलेत खडे, त्यामुळं ना मसाल्याला खूप टेस्ट येते. त्यामुळं दुसरं असं गरम मसाला किंवा संडे मसाला ह्या ज्या असतात ना असे ते टाकायची काहीच गरज नाही. आणि धना पावडर तर विकतची शक्यतो मी कधीतरीच वापरते, कारण असं धनं जर टाकलं ना ते छान लागतं. तर मसाला शिजण्यासाठी ना मी खारं पाणी टाकते त्यात परत. खाऱ्या पाण्यामध्ये ना तो मसाला छान शिजतो. तर बघा आता मी शिजवून घेतलं आहे. तर मला नंतर आवाज द्यायला कारण हेच की इथं बाहेर करते ना मी, तर आजूबाजूला खूप गडबड म्हणजे बोलणं, मुलं शेजारचे लोक असे बोलतात ना, मग ते आवाज त्यामध्ये रेकॉर्ड होतो, म्हणून मी पूर्ण आवाज घालून नंतर आवाज देते. तर हे बघा आता वाटण छानपैकी आपलं शिजलं ते ते आता मी यामध्ये टाकून घेते आणि आपल्याला पाहिजे तेवढंच आपण त्याच्यामध्ये वाटण पाणी टाकणार. तर यामध्ये आम्ही येसूर करून ठेवलेला आहे, तो येसूर नंतर वाटण वाटल्याच्या नंतर टाकतो, का तर वाटण वाटायला सोपं पडतं. तर हे रस्सा भाजी आपली चार माणसासाठी आहे. तर आता नंतर येसूर टाकल्यामुळं तो शिजला ना की अजूनही आपली कालवण घट्ट होणार आहे. तर रस्सा भाजी मस्त घट्ट होणार आहे. तर बघा आपलं ना मस्त असं रस्सा तयार झालेला आहे आणि छान अशा आता त्याला उकळ्या फुटल्यात. तर तर आपल्या रश्श्याचा मस्त असा घमघमाट सुटलेला आहे बघा, छान असं मटणाचा वास येतोय. कारण एवढं मागाचं आणायचं आज आठशे रुपये किलोचं, म्हणून मी ते चुलीवरतीच शिजवलं. आता चुलीवरतीच त्याच्यावरती भाकरी करणार आणि चुलीवरचं खायला बघा खाली उतरून ठेवलं तरी किती छान अशा उकळ्या फुटल्यात, खूपच मस्त. तर बघा आता स्थिर झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला तरी दिसणार. तर हे बघा तरी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.